नमस्कार माझ्या सगळ्यांना. आजची रेसिपी सोपी आहे. भात, वरण आणि तूप हे जे सगळ्यांनाच आवडते, लहान लेकरांनासुद्धा आणि मोठ्यांनासुद्धा. तर कसे बनवायचे ही एकदम याची सोपी पद्धत आहे. दोन कुकरचे डबे घेतले आहेत. आता कुकरमध्ये दोन डबे घेऊन एकामध्ये दोन वाटी तांदूळ आणि एका एका वाटीमध्ये एक वाटी डाळ टाकलेली आहे आणि मस्त अशी धुवून घेतलेली आहे. इकडे कुकरमध्ये पाणी टाकले. पाणी टाकून मग हे दोन डबे ठेवले. त्याच्यामध्ये तांदळामध्ये मीठ आणि डाळीमध्ये मी मीठ टाकून घेऊन चांगलं मिक्स करून हे लावत आहे कुकरमध्ये. कुकरमध्ये लावल्यानंतर हे कुकरच्या दोन शिट्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्या झाल्यानंतर हे बघा, मस्त असं डाळ भात आणि शिजून झालेला आहे. इथे डाळीमध्ये असं हळद टाकत आहे. हळद टाकून त्याला चांगली अशी मिक्स करून घेत आहे. आणि इकडे पॅन ठेवले, तेल टाकले दोन चम्मच, त्यामध्ये जिरे मोहरी टाकले आणि वरून हिरवी मिरची टाकून परतून घेत आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि मग आपण जी डाळ मिक्स केलेली होती ते टाकून दिली. हे आपला मस्त असा तडका झालेला आहे आणि वरून थोडीशी अशी कोथिंबीर टाकलेली आहे. मस्त असा कलर आलेला आहे आपल्या वरणाला. हे झालं आपलं साधं वरण. साधं वरण आणि भात तूप एकदम असं चविष्ट लागतं आणि पौष्टिक असतं. त्यामुळे हे असं तूप टाकून मस्त खायचं, स्वस्त राहायचं. Thank you so much. Subs.